नमस्कार मित्रांनो, भाजपाचा मोठा डाव, जरांगे मुंबईत दाखल होण्याआधीच फडणवीसासाठी मराठा नेते मैदानात, ठिकठिकाणी बॅनरबाजी करत दिले आव्हान. काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. OBC मधून मराठा समाजाला आरक्षण द्यावं या जुन्याच मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा एकदा बेमुदत उपोषणाचा हत्यार उपसलाय. यासाठी ते एकोणतीस ऑगस्ट पासून मुंबईतील आझाद मैदानावर उपोषणाला सुरुवात करणार आहेत. यासाठी जरांगेसह त्यांचे राज्यभरातील समर्थक मुंबईच्या दिशेने रवाना झाले. तर मुंबईकडे निघण्यापूर्वी जरांगे यांनी सरकार उलथापालथीचा इशारा देत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर हल्लाबोल केला होता. शिवाय फडणवीस मराठा समाजाला आरक्षण देत नसल्याचा आणि एकनाथ शिंदेंना काही बोलून देत नसल्याचा आरोप देखील जरांगेंनी केला होता. या सर्व पार्श्वभूमीवर आणि जरांगे मुंबईत दाखल होण्याआधी भाजप नेत्यांकडून मुंबईत जोरदार बॅनरबाजी करण्यात आली आहे. या बॅनरबाजीतून त्यांनी मनोज जरांगेंना आव्हान दिल्याचं दिसत आहे. जरांगेंच्या मोर्चाला प्रत्युत्तर आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसच्या समर्थनात लावण्यात आलेल्या बॅनरवर इतिहास शिव्यांना नव्हे तर इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो असं लिहिलं आहे. शिवाय मराठा समाजाला पहिल्यांदाच आरक्षण देणारे देवेंद्र फडणवीस होते असाही उल्लेख बॅनरवर करण्यात आला आहे. त्यामुळे भाजपने आता मराठा आमदाराची लॉबी जरांगे विरोधात उतरल्याचं बोललं जात आहे. तर ही बॅनरबाजी भाजप आमदार प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, निरंजन डावखरे आणि नरेंद्र पाटील यांनी केल्याचं दिसत आहे. याच नेत्यांनी बॅनरवरती नावे असून जरांगेंना प्रत्युत्तर देण्यासाठी भाजपने प्लॅनिंग केल्याचं पाहायला मिळत आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.